दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT, JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
पांगरण येथे मधमाशाच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले लवू साळसकर यांच्या कुटुंबीयांचे आमदार वैभव नाईक यांनी केले सांत्वन. पांगरण नागामाचे टेंब येथे रविवारी श्री सत्यनारायण महापूजेवेळी मधमाशांच्या हल्ल्यात लवू नारायण साळसकर, वय वर्षे 72, यांचे दुःखद निधन झाले. आमदार वैभव नाईक यांनी आज त्यांच्या घरी भेट देत साळसकर कुटुंबीयांचे सांत्वन केले. ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या श्री सत्पुरुष मंदिराकडेही त्यांनी भेट देऊन पाहणी केली. मधमाशांच्या हल्ल्यात अन्य 30 ते 40 ग्रामस्थ जखमी झाले असून त्यांचीही विचारपूस आमदार वैभव नाईक यांनी ग्रामस्थांकडे केली. यावेळी शिवसेना उपविभाग प्रमुख मंगेश मरगज, आनंद मरगज, शाखा प्रमुख विश्वनाथ मरगज, आनंद कुंभार, गुंडू करंदीकर, सदानंद तावडे, भाऊ मरगज, मनोहर डोंगरे, अनिल मरगज, आबा माणगावकर, भिलारे बुवा, आनंद माळगावकर, मधुकर साळसकर, रोहन साळसकर, राजेश भरणकर, बाळा जांभवडेकर, गणेश पांगरणकर, गणेश राणे आदी उपस्थित होते. No.1 Nirdhar News, Kudal.